महासंग्राम कणकवलीचा वचननामा विकासाचा.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. आता आपण चर्चा करणार आहोत ही नगरसेवक उमेदवारांशी. आपल्यासोबत शिवसेना वॉर्ड नंबर तेरामधील नगरसेवक पदाचे उमेदवार सुशांत नाईक आपल्यासोबत आहेत. नाईक साहेब, निवडणुकीला मत मतदानाला अजून काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. कशा प्रकारे आपण प्रचाराला उतरलात आणि कशी आपले प्रतिसाद मिळत आहे?
चांगल्या प्रत प्रकारे आम सगळ्या नागरिकांचा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आम्ही भाजप आणि शिवसेना या युतीच्या माध्यमातून या प्रचार उतरलेलो आहोत आणि चांगल्या प्रकारे नागरिकांचा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. कारण आम्ही मागच्या वेळी जी ह्या अडीच वर्षात जी कामं केलेली आहेत नगरसेवक पदाच्या वेळी, त्यामुळे आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
यापूर्वी तुम्ही नगरसेवक होता आणि या प तुमच्या प्रभागातील ज्या काही समस्या आहेत, कोणती समस्या शिल्लक राहिल्या आणि आता या पुढे तुम्ही कशा पद्धतीने या प्रभाव तुमच्या वॉर्डाचा विकास करणार आहात?
प्रभागामध्ये पूर्ण प्रभाग, त्यावेळी आमचा प्रभाग होता तो पूर्ण अर्धी कणकवली होती आणि अर्ध्या कणकवलीमध्ये ज्यावेळी प्रभाग नंबर चार होता मागच्या वेळी, त्या प्रभागामध्ये आम्ही बऱ्याच प्रकारची डेव्हलपमेंट केलेली आहे. I P D S खाली योजना असेल तर साडेसहा कोटी रुपयाची योजना आम्ही या शहराच्या केंद्राच्या माध्यमातून, खासदारांच्या माध्यमातून आणलेली आहे. तसेच बांदकरवाडीतील अंडरपासचा पूल असेल, बरेच प्रश्न आम्ही रस्त्याचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील आणि गटराचे प्रश्न असतील, कॉन्क्रीटचे गटराचे प्रश्न असतील, हे मार्गी लावलेले आहेत. त्यामुळे जनता आम्हाला बिजलीनगर वॉर्डमध्ये जो सांडपाण्याचा प्रश्न होता तो आम्ही मागच्या वेळी पूर्णपणे मार्गी लावलेला आहे. त्यामुळे जनता आम्हाला साथ देईल या बिजलीनगर तेरा नंबर वॉर्डमधनं, ही आम्हाला खात्री आहे.
गटारची जी काही समस्या आहे ती अद्याप तिथले कशा प आपण जेव्हा नगरसेवक म्हणून पुन्हा निवडून याल तेव्हा कशा पद्धतीने ती गटारची समस्या मार्गी?
नाही, गटाराची समस्या राहिलीच नाही. ॲक्च्युली तुम्हाला माहिती असेल की सांडपाण्याची जो वाळाची समस्या होती, जे सांडपाण्याचे तिथे समस्या होती, ती आम्ही कॉन्क्रीटचा नाला करून ही समस्या पूर्णपणे चांगल्या प्रकारे हाताळलेली आहे. त्यामुळे तिथल्या नागरिक नागरिकांचं समाधानकारक उत्तर आम्हाला प्रचार करताना भेटत आहे.
आपण आता प्र प्र प्रभागांचा पंचनामा हा विशेष भाग घेतला. या संदर्भात आपण नागरिकांच्या काही प्रतिक्रिया घेतल्या, त्यावेळी असं जाणलं की त्या ठिक त्या ठिकाणी अशी गार्डन नाही लहान मुलांसाठी खेळण्यासाठी, मग त्यासाठी आपण काय प्रयत्न कराल?
गार्डनसाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत. रेल्वे स्टेशनची जागा आहे, माननीय केंद्रीय मंत्री ज्यावेळी रेल्वे मंत्री सुरेश प्रभू होते त्यावेळी आम्ही त्यांना एक मागणीपत्र दिलेलं होतं की या रेल्वेच्या जागेमध्ये, कारण त्या बाजूला व लोकांची वर्दळ, नागरिकांची वर्दळ जास्त असते, त्यामुळे त्या बाजूला एक गार्डन व्हावं रेल्वेच्या परिसरामध्ये, असे आम्ही त्यांना आवाहन केलेलं होतं आणि त्यांनी त्या आव्हानाला आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. यापुढे आल्यानंतर आम्ही त्या आव्हानाचा जास्तीत जास्त विचार करून त्या ठिकाणी, कारण हायवेमुळे जे एकमेव गार्डन आहे कणकवली नगरपंचायत ते बाधित होत आहे, त्यामुळे त्या ठिकाणी गार्डन होणं हे गरजेचं आहे आणि ती मागणी आम्ही लावून धरू यानंतर येणाऱ्या काळात, हे आम्ही नक्की तुम्हाला सांगतो.
शहर विकास आघाडी पण या निवडणुकीत रिंगणात आहे आणि इतर अपक्ष पण आहेत, मग कशा प्रकारे आपण यांना झुंज देत मा मात करणार आहे?
प्रश्न येत नाही. भाजप आणि शिवसेनेची युती झाल्यामुळे शहर विकास आघाडीचा काही फरक पडेल असं मला वाटत नाही. आमचा नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर आणि आमचे नगरसेवक निर्विवाद निवडून येतील ह्या पूर्ण नगरपंचायतमध्ये, याची आम्हाला खात्री आहे.
एकूणच आपण आता पाहिलं तर आपल्याला उत्स्फूर्त प्रचाराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे आणि भरघोस मतांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर यासह युतीचे सर्व उमेदवार हे भरघोस मताने निवडून येतील आणि कणकवली नगरपंचायतीवर पुन्हा एकदा शिवसेना भाजप युतीचा भगवा फडकेल असा विश्वास तेरा नंबर वॉर्डमधील नगरसेवक सुशांत नाईक यांनी यावेळी व्यक्त केला. कॅमेरामॅन गणेश गावकरसह कृष्णा डोलम, सिंधुदुर्ग लाईव्ह, कणकवली.
महासंग्राम कणकवलीचा, वचननामा विकासाचा.